नमस्कार, आप सभी देख रहे हैं India TV9 news, सच के साथ.
फसवणूक आणि खंडणीखोर गुन्हेगार आकाश मुदगल याची येरवड्यात रवानगी. शस्त्राचा वापर करून धमकावणे, खंडणी उकळवणे, बेकायदेशीर जमाव जमवून लोकांमध्ये दहशत निर्माण केल्याप्रकरणी शहर पोलिसांनी आकाश अनिल मुदगल, राहता सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी, सिद्धार्थ चौक, Solapur याला MPD कायद्यान्वये बुधवारी स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली. त्याची पुण्याच्या येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली. स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी नमूद गुन्हेगाराने सदर बाजार police Thane, gel road, MIDC police ठाण्याच्या हद्दीत सर्वसामान्यांसह व्यापाऱ्यांना वेठीस धरून सार्वजनिक शांतता व सुव्यवस्थेला बाधा निर्माण केली होती. त्यांच्याविरुद्ध घातक शस्त्राचा वापर करणे, दगडफेक, खंडणी, जबरी चोरी, बेकायदेशीर जमाव जमवणे असे गंभीर स्वरूपाचे 6 गुन्हे पोलिसांच्या रेकॉर्डवर आहेत. त्यांच्यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले होते. त्याच्या गुन्हेगारी कृत्याला आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्याच्याविरुद्ध MPD अन्वये स्थानबद्धतेचा आदेश देऊन त्यांची पुण्याच्या येरवडा कारागृहात रवानगी करण्यात आली.